आत्ताच्या काळात सोशल मीडियावर काय व्हायरल होईल हे सांगता येत नाही. आज असे काही तुम्ही पाहणार आहात, हे पाहून तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल. अजगरासोबत मुलांचा खेळ हे ऐकून कोणीही आश्चर्यचकित होईल. मात्र सध्या सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये खेळताना मुले चक्क सापाचा वापर करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ पाहून अनेक जण आश्चर्यचकित झाले आणि काळजीही व्यक्त करत आहेत. या व्हायरल व्हिडिओमध्ये काही चिमुकली मुलं एका मोकळ्या जागेवर खेळताना दिसत आहेत. खेळ खेळताना त्यांच्याजवळ काहीतरी लांबट आणि वळवळणारं दिसत आहे. सुरुवातीस चिमुकल्याने ती दोरीसारखी दिसणाऱ्या वस्तूने दोरउड्या मारताना दिसत आहे. मात्र ती दोरीसारखी दिसणारी वस्तू खाली पडते तेव्हा त्याला उचलण्याचा प्रयत्न करताना, मात्र जेव्हा चिमुकलं ती वस्तू उचलण्याचा प्रयत्न करतात तेव्हा ती वस्तू हालचाल करते आणि समजतं की तो एक जिवंत आणि भला मोठा अजगर आहे. हा व्हिडिओ पाहणाऱ्याची अक्षरशः घाबरदुंडी होते. सध्या हा व्हिडिओ कुठला आहे हे समजू शकलेले नाही. मात्र सध्या जोरजोरात व्हायरल होत असलेल्या या एक्स प्लॅटफॉर्मवर हा व्हिडिओ सध्या खूपच व्हायरल होत आहे. आतापर्यंत हजारो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. मुलांचा खेळ व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी चिंता व्यक्त केली. काहींनी कमेंट्समध्ये पालकांना सूचना दिली की आपल्या मुलांकडे अधिक लक्ष द्या. पण नक्कीच देवाची कृपा म्हणावी की भला मोठा अनर्थ या ठिकाणी होण्यापासून टळला. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.